पण आज जरा टाईम झाला ना, त्यासाठी सर्व बाजार वगैरे निघून गेला आणि अ, सर्व जी काही माणसं होती, कारण रात्रीचा आठ वाजले आणि आठ वाजता पुढे तेवढी माणसं काही राहत नाही आणि बाजारवाली पण नाही एवढी राहायची. सगळी मान बाजारवाली ही सगळा बोचका बोचका सगळा बांधायला लावला. आणि आज बुधवार आहे आणि तीन वाजता पायशी बाजार भरत, सांजचे सात आठ वाजतापर्यंत बाजार राहा. पण आज कसा लवकर माणसं सगळी तयारी करून वगैरे सर्व गेली. हा, तर थोडक्याशी तुम्हाला आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण अ, म्हणजे डहाणूवरून मी कैनार कोसबाड रस्त्याला जात असताना आपल्याला एक अ, बाजार भेटतोय, आठवड्याचा बाजार, अ, वाकी झारलीपाडा या नाक्यावरती दर बुधवारी या ठिकाणी अ, संध्याकाळी बाजार भर आणि ते बाजारामध्ये भरपूर अशी गर्दी राहा. पण आज कसा जरा मी टायमात आलो ना, आता रात्रीचे साडेआठ वाजला. हा, कारण दुपारून तीन ते सुरुवात होय ते डायरेक्ट आठ वाजता पूर्ण जॅम राहते बाजारात, कारण कंपनीवाली पण अ, माणसं येत आणि सर्व येता जाता ती कंपनीवाली ना, तर डायरेक्ट ती बाजारातच बोलत असा. तर एखादी नेक्स्ट टायमाला मी तुम्हाला दिसाचा तुम्हाला मी व्लॉग दाखवायचा मी प्रयत्न करेन. तर आजच्या या व्हिडिओ तुम्हाला मी जी काय दुकानवाली हवी, जी काय गेली हवी, जी काय चालू हवी, जी काय माणसा वगैरे जी काय सामान घेत हवी, ती तुम्हाला आजच्या या व्हिडिओत तुम्हाला नगा मिळेल. किंवा वाकी झारलीपाडा या बाजारामध्ये काय काय अ, बाजारामध्ये भेटतंय ते तुम्हाला या थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नागा मिळेल. चला आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
हा काय नाही काढू काय लाईट लावा महा कामात लाईट म्हण नाही.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही अ, नांगला हवा असता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की माझी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.